कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायतीपैकी असलेले गायदरपाडा हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित होते. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून प्रसार माध्यमांनी झोपलेल्या प्रशासनाला जागे करून त्या ठिकाणी काही प्रमाणात नागरी सुविधा पोचवल्या, परंतु आज रोजी तेथील नागरिकांना पूर्वीप्रमाणेच नरक यातना भोगाव्या लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी मळगाव ते गायदरपाडा या 7 किलोमीटर रस्त्याचे काम सुरू होते, परंतु पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डोंगराचा काही भाग खचून रस्ता वाहतुकीसाठी बंद झाल्यामुळे नागरिकांची दळणवळणाची सुविधा परत बंद झाली. तर पावसाळ्यात या भागात सतत पाऊस असल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटांना सामना करावा लागतो. त्यात मळगाव दिनांक 3 सप्टेंबर रोजी गायदरपाडा येथील रहिवासी उत्तमा गोटीराम सोनवणे या महिलेचा गुजरात येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने तिचा मृतदेह रात्री 11 वाजता खाजगी वाहनाने गायदरपाडा डोंगराच्या पायथ्याशी पोचला असता रस्ता बंद झाल्यामुळे व वाहनाने मृतदेह घेऊन जाणे शक्य नसल्याने अक्षरशः कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी बॅटरीच्या उजाडाने डोली करून 7 ते 8 किलोमीटर नदी नाल्यातून पायपीट करत रात्री 11च्या सुमारास मृतदेह गायदरपाडा येथे पोचवला. मात्र
धरता आहे.